नमस्कार. मीराचा बर्थडे असतो. सत्याने मीराला विश केलं नाही म्हणून मीराला वाईट वाटत असतं. मीरा ही तयार होते. त्यानंतर मीराची आई, बहीण आणि भाऊ तिघही येतात. मीरा त्यांना बघून खूपच खुश होते. मीरा, मीराची बहीण मधू आणि भाऊ तिघंजणं मिळून गप्पा मारत असतात. तेव्हा निरूपा म्हणते, बाप रे, काय हा आवाज, किती गोंधळ करताय, आईने काही संस्कारच लावले नाहीत वाटतं. लगेच मीराची आई निरूपाकडे बघते. तेव्हा सुधाकर म्हणतो, निरूपा तू जरा तुझं तोंड बंद ठेव, अगं त्यांच्या ताईचा बर्थडे आहे, ते गोंधळ घालणारच. त्यानंतर राज हा आणलेला केक बाहेर काढतो. केक बघून निरूपा म्हणते, काय हा केक एवढा छोटासा, आम्ही तर दोन लेअर तीन लेअरचा केक आणतो, हा काय एवढसा छोटूसा केक आणला. निरूपा त्यांच्या प्रत्येक गोष्टीत अपमान करत असते. सुधाकर गायकवाडला राग येतो. सुधाकर गायकवाड म्हणतो, निरूपा तू चल इथून, नाहीतर प्रत्येक गोष्टीला तू नावं ठेवत बसशील, तुझी खूप घाणेरडी सवय आहे, चल निघ इथून आता, तू जा बघू तिकडे. तेव्हा निरूपा लगेच तोंड वाकडं करून निघून जाते. मग सुधाकर म्हणतात की मीरा कर ग तुम्ही केक कापा, काही त्या निरूपाचा मनावर घेऊ नका, ती माहीत आहे ना कशी आहे ती, एकदा चालू झाली की तिच्या तोंडातून गटारगंगाच वाहते, तिच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही करा एन्जॉय. त्यानंतर मीरा केक कापते आणि सर्वजण मिळून केक खातात. मीरा खुश असते, मात्र सत्याने विश केलं नाही म्हणून तिला वाईट वाटत असतं. इकडे मात्र सत्या पैसे नाहीत म्हणून एक त्याला भाडं मिळतं आणि तो ते भाडं दिवसभर मारत असतो, गोल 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 नुसता फिरत असतो. शेवटी तो कंटाळतो, म्हणतो किती वाजले, किती लेट झाला, तिकडे मी धूमकेतूला विश सुद्धा केलं नाही आणि धूमकेतू माझी वाट बघत असेल, मला गेलं पाहिजे आणि या माणसाचं अजून ठिकाणाचा कुठचा पत्ताच नाही, नाही याला आता इथे उतरवतो. सत्या म्हणतो, ओ तुम्ही इथून उतरा आता, तुम्ही दुसरी कॅब बुक करा, मला जावं लागेल, उशीर झालाय, मला घरी जाणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही नुसते सकाळपासून माझ्या गाडीत फिरताय, नक्की कुठे उतरायचा तेच तुम्ही काही धड सांगत नाहीये. त्यानंतर तो माणूस म्हणतो, एक काम करा, मी तुमच्या गाडीतून उतरतो, मला पटकन जरा याचे झेरॉक्स मारून आणून द्या ना प्लीज, मी तुम्हाला एक्स्ट्रा पैसे देतो, पण याचे झेरॉक्स काढणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा सत्या म्हणतो, एकदाचा उतरतोय, ह्याला झेरॉक्स काढून देतो. म्हणून सत्या झेरॉक्स काढायला जातो आणि झेरॉक्स काढून घेऊन येतो, तर तो माणूस गाडीतून पळून जातो. सत्या बघतो तर तो गाडीत माणूस नसतो. सत्या म्हणतो, म्हणजे या माणसाने मला फसवलं, दिवसभर माझी गाडी फिरवली आणि एक पैसासुद्धा दिला नाही, आता काय करायचं. सत्या टेन्शनला असतो. तर इकडे मीराची आई, बहीण आणि भाऊ केक कटिंग करून निघून गेलेले असतात. रात्र झालेली असते. मीरा ही बाहेर येऊन सत्याची वाट बघत असते. सत्या काही आलेला नसतो. त्यानंतर थोड्या वेळाने सत्याची गाडी येते आणि मीराच्या भोवती गोल गोल फिरते. तेव्हा मीरा घाबरते. गाडीतून सत्या उतरतो आणि मीराला म्हणतो, सॉरी धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणते, काय म्हणालात, ऐकू नाही आलं. तेव्हा सत्या जोरात ओरडून म्हणतो, सॉरी धूमकेतू, हॅपी बर्थडे धूमकेतू. आता सत्या लगेच मीराला मिठीत घेतो. मीरा म्हणते, वा सॉरी आणि मिठी एकदम. मीरा खूपच खुश होते. मग सत्या मीराला आणलेलं गिफ्ट देतो आणि ते गाडीत बसून दोघं केक कटिंग करतात आणि दोघं एकमेकांना भरवतात. दोघंही खूप खुश असतात. तर सत्या हा निरूपाच्या नाकावर टिचून मीराचा बर्थडे एकदम धूमधडाक्यात साजरा करतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.